यांचे आज K.A group संघटना, कट्टर आदिवासी युवा प्रतिष्ठान रस्ता दुरुस्तीबाबत भव्य रस्ता रोक आंदोलन. बांधवांनो, अनेक वर्षापासून बघत आहात तुम्ही, वाकी ते देवगाव हा रस्ता खूप अतिशय बिकट परिस्थितीमध्ये येते. आज बोलायला गेलो, महाराष्ट्राचे पहिले क्रांतिकारक आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या भूमीत महाराष्ट्रातील, भारतातील आदिवासी समाज त्यांना अभिवादन करण्यासाठी 8 नोव्हेंबरला येतो, 2 मेला येतो, पण त्यांची परिस्थिती, रस्त्याची परिस्थिती अशी आहे का त्यांना खूप अडचणी येतात. या ठिकाणी आज मागच्या टायमाला अनेक वर्षांपासून रस्ता खात्याला पण निवेदन देण्यात आले, तरी त्यांनी दखल नाही घेतली. त्यामुळे आज या ठिकाणी K.A group संघटन हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्याचबरोबर सर्व समाजाचे संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले होते. या ठिकाणी मी त्यांना सांगू इच्छितो की येत्या 10 दिवसामध्ये हा रस्ता झाला नाही तर आम्ही ऑफिस समोर, कार्यालयासमोर बेमुदत धरणे रस्ता आंदोलन करू. त्याला तुम्ही जबाबदार असतील पुढे. जास्त काही बोलणार नाही, मी थांबतो. जय आदिवासी, जय राघोजी.